नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 22 जानेवारी 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर पहिल्यांदा नेहमीप्रमाणे थोडंसं खाली आलं, मात्र पहिल्या 15 मिनिटांमध्ये बाउन्स बघायला मिळाला आणि थोडंसं कन्फ्युजिंग आपल्याला इथे चित्र तयार झालं. जनरली काय होतं, जर ओपन वर झालंय आणि खाली आलं असतं तर आपल्याला थोडं आणखीन खाली जाण्याची शक्यता वाटू शकते, पण ज्या वेळेला पहिल्यांदा खाली येतं आणि नंतर वर जातं आणि अशा प्रकारचा हॅमर कॅन्डल बनवते, तर हा जर हाय ब्रेक झाला असता तर आपल्याला एक वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळाली असती. मात्र तो काही हाय ब्रेक झाला नाही. त्यानंतर पुढचं कॅन्डल जी आहे ती ओपन जिथे क्लोज झालं तिथेच झाली आणि तिथनं डायरेक्ट खाली आली. इथे आपल्याला ह्या कॅन्डलमध्ये अंदाज आला की आज थोडंसं सेलिंग होऊ शकतं. हा जो मी काल पोल अँड फ्लॅग पॅटर्न सांगितला होता त्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं होतं की नुसतं वर ओपन होऊन किंवा वरच्या दिशेनं ब्रेकआउट येऊन उपयोग नाही, ते टिकला पाहिजे. जर तसं झालं नाही, खाली आलं तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न आपला फेल होऊ शकतो आणि त्या पद्धतीनं आज आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे ह्या दोनपैकी एकही कॅन्डलनं आपल्याला असा कॉन्फिडन्स दिला नाही की हा पोल अँड फ्लॅग पॅटर्न जो आहे हा सक्सेसफुल होईल, याचा आपल्याला टार्गेट मिळेल. या दोन्ही कॅन्डलनं आपल्याला हेच दाखवलं की इथे आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा एखादा पॅटर्न बुलिश पॅटर्न फेल होतो त्यावेळेला एक मोठं सेलिंग होतं, जेव्हा एखादं बेरिश पॅटर्न फेल होतं त्यानंतर एखादं मोठं आपल्याला बाउन्स बघायला मिळतो. तसं इथे pole and flag pattern fail झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं आणि हे सेलिंग सुद्धा साधारणपणे 23,125च्या आसपास आल्यानंतर इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनला. म्हणजे आज दिवस विचारला तर आज अक्षरशः सीसॉ मार्केट होतं, म्हणजे एकदा वर जात होतं, एकदा खाली येत होतं, परत वर जात होतं, परत खाली येत होतं, अशा प्रकारचं खूप व्होलाटाईल मार्केट होतं. अशा वेळेला Intraday ट्रेड करताना सुद्धा स्कॅल्पिंग सारखा जर ट्रेड केला तरच त्याच्यात तुम्हाला यश मिळू शकतं. तुम्ही जर होल्ड करून बराच वेळ थांबलात कुठलाही ट्रेड तर त्याच्यामध्ये तुम्ही अडचणीत येऊ शकता. आता इथे बघा, इथे डब्ल्यू पॅटर्न झाला, परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न झाला, म्हणजे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये तुमच्या लक्षात येईल परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न झाला, म्हणजे पहिला सेलचा एक चांगला ट्रेड मिळाला, डब्ल्यू पॅटर्न झाल्यावर बायचा एक चांगला ट्रेड मिळाला. त्यानंतर इथे जर बघितलं तर इथे इनसाइड बार बनला, इनसाइड बारचा लो ब्रेक झाल्यानंतर त्यानंतर एक चांगला ट्रेड बघायला मिळाला. अशा प्रकारे 3-4 चांगले ट्रेड आपल्याला बघायला मिळाले. शेवटी शेवटी तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हा हाय झाला, हा लो झाला, परत हा हाय, एम पॅटर्न बनला, त्याचा ब्रेकआउटलाही चांगला ट्रेड बघायला मिळाला. पण हे सगळे छोटे छोटे ट्रेड होते आणि घेऊन लगेचच त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करण्यासारखे ट्रेड होते, घेऊन होल्ड करण्यासारखा ट्रेड नव्हता. कारण तुम्ही इथे शॉर्टचा ट्रेड होल्ड केला असता तर एवढा मोठा बाउन्स आल्यावर तुम्ही नक्कीच विचलित झाला असता, किंवा ह्या डब्ल्यू पॅटर्नमध्ये तुम्ही जर लॉंगचा ट्रेड होल्ड केला असता तर एवढं सेलिंग झाल्यावर तुम्ही विचलित झाला असता. म्हणजे थोडक्यात काय की आजचा दिवस हा स्कॅल्पिंगसाठी उत्तम होता. मात्र जर तुम्ही Intraday मध्ये थोडंसं बाय अँड होल्ड असं जर स्ट्रॅटजी ठेवली असती तर तुमच्यासाठी अवघड दिवस होता. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला लागतात. इथेच थोडंसं लक्षात घ्यायचं की ज्या वेळेला इतकं बाउन्स आलं आणि परत सेलिंग आलं त्या दिवशी ओळखायचं आज थोडं थोडं आपल्याला हे करायला लागणार आहे. म्हणजे फास्ट मुवमेंट होत आहेत अशा वेळेला आपल्याला दोन्ही बाजूला मुवमेंट होऊ शकतात. आणि मग हे कशाचं लक्षण आहे, ज्या पद्धतीनं हा हे सर्व गोष्टी झाल्या हे लक्षण आहे काहीतरी मोठी मुवमेंट होण्याचं, आणि ती कोणत्या दिशेनं होईल सध्या तरी आपल्याला डाऊन साईडनं होताना दिसू शकेल. तर असं आत्ता चित्र आहे. फक्त बघूया हे अशाच प्रकारचा पॅटर्न आणखीन एखादा दिवस होतोय ज्याची शक्यता कमी असते, पण अशा प्रकारचं किंवा साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. अन्यथा सध्या जे काही चित्र तयार होतंय हे बेरिश चित्र तयार होतंय. आपण थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा बघूया की हा चार्ट कसा दिसतोय. तर डेली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला हे चित्र जे दिसतंय तुम्हाला काय लक्षात येईल, मागच्या 1 2 3 4 5 6 दिवसाचा पूर्ण हाय आणि लो या एका दिवसानं ब्रेक केलाय. म्हणजे हे प्युअर बेरिश चित्र तयार झालेलं आहे. त्यामुळे हा लो ब्रेक झाल्यानंतर सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता आता आपल्याला दाट आहे. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवली पाहिजे. तर आजची जी कॅन्डल आहे, अर्थात एवढी मोठी कॅन्डल आज बनल्यानंतर उद्या लगेचच एक मोठं सेलिंग होईल का सांगणं अवघड असतं. कधी कधी होईल पण बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं, एक छोटी कॅन्डल इथे बनू शकते. ओके, तर अशी एक छोटी कॅन्डल इथे बनताना आपल्याला दिसू शकते. जसं इथे बघा, ही खूप मोठी बेरिश कॅन्डल बनल्यानंतर एक छोटी कॅन्डल बनली आणि नंतर 2-3 दिवसानंतर सेलिंग झालं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागतात. इथे सुद्धा बघा, एक मोठी रेड कॅन्डल झाल्यानंतर आपल्याला एक छोटी इनसाइड कॅन्डल बनलेली बघायला मिळाली. तर असं बऱ्याच वेळेला होतं, पण काही काही वेळेला काय होऊ शकतं, एका मोठ्या रेड कॅन्डल नंतर दुसरी मोठी रेड कॅन्डल सुद्धा बघायला मिळू शकते. म्हणजे इथे बघा, एक मोठी रेड कॅन्डल झाली, त्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी सेलिंग कंटिन्यू झालं. पण बऱ्याच वेळेला तसं होताना दिसत नाही. इथे झालंय बघा, इथे एक मोठ्या रेड कॅन्डल नंतर दुसऱ्या दिवशी मोठी रेड झाली, मात्र इथे एक मोठ्या रेड कॅन्डल नंतर दुसऱ्या दिवशी छोटी कॅन्डल बनली. तर असं आपल्याला थोडंसं मार्केटमध्ये तुम्ही कायम बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. थोडं निरीक्षण आपण जास्त ठेवलं तर मग आपल्याला प्रोबॅबिलिटी सांगता येऊ शकते की साधारण काय होऊ शकतं. म्हणजे पूर्वी कसं झालंय, किती वेळा झालंय, हे जर आपल्याला रोजचा सराव असेल तर आपण उद्या काय होऊ शकतं ह्याचा थोडासा अंदाज लावू शकतो. बाकी मार्केटला प्रेडिक्ट करणं फार अवघड असतं. तर आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्यासाठी आपण इम्पॉर्टंट लेवल आणि सर्व टार्गेट लेवल काढलेले आहेत. मी थोडं झूम करून तुम्हाला त्या सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला झूम करावं लागेल. ओके, तर इथे थोडं झूम केलंय मी. ओके, आता चार्टवर तुम्हाला सर्व लेवल व्यवस्थित दिसत असतील. तर आता काय झालंय बघा की वरच्या बाजूला आपण 23,125 म्हणजे अनेक वेळेला ज्या लेवलचा सपोर्ट घेतला ती आता रेझिस्टन्स लेवल झाली आहे, तर ती आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. आणि आज शेवटी लो जिथे बनला 22,975 ती खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. ह्या दोघांमध्ये 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारण 23,052च्या आसपास आपण सेंटर लाईन घेतलेली आहे. आता नेहमीप्रमाणे लक्षात घ्यायचं आहे, फ्लॅट ओपनिंग झालं, या एरियामध्ये ओपनिंग झालं तर जास्तीत जास्त शक्यता अशी आहे की 22,975च्या खाली म्हणजे 23,000च्या खाली, आपण थोडक्यात 23,000 कुशन 50 पॉईंटचं असतं, एवढं आपल्याला बेरीज झाल्यानंतर 25 पॉईंटच्या कुशनचा विचार करू शकतो आपण. 22,975च्या खाली टिकायला लागलं की खाली जात असताना आपल्याला 22,925, 22,875 आणि 22,825 ही तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र इथे ओपन झालं, ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि वर जायला लागलं तर थोडंसं आपल्याला काय होऊ शकतं, साईडवेज मुवमेंट. आणि मी जसं सांगितलं एक मोठ्या कॅन्डल नंतर एक छोटी कॅन्डल, तर त्याचं टिपिकल आपल्याला उदाहरण कसं लक्षात येईल की इथे ओपन होईल आणि वर जाईल, मग थोडं साईडवेज इथे होऊ शकतं आणि मग आपल्याला एक छोटी कॅन्डल इनसाइड म्हणजे ज्याच्यामध्ये काय होईल आपल्याला हा लो काही ब्रेक होणार नाही, झाला तरी मोमेंटरीली होईल, थोड्या वेळासाठी होईल आणि पुन्हा वर येईल. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला. आणि ते कधी होऊ शकतं, इथे ओपन होऊन जर ब्रेक व्हायला लागलं ना तर ते ब्रेक होण्याची शक्यता जास्त असते. पण इथे ओपन झालं, वर गेलं, इथपर्यंत पोचलं आणि इथून जर खाली यायला लागलं तर मग ही लेवल ब्रेक होण्याची शक्यता कमी होते. एखादी लेवल ब्रेक कधी होते तर त्याच्या जितक्या जवळून आपल्याला ओपन होऊन ब्रेक झाली, म्हणजे आता ही ब्रेक करायची असेल त्याच्या जवळ ओपन झालं आणि ब्रेक केली, स्ट्रेट ब्रेक केली तर ती ब्रेक होण्याची शक्यता जास्त असते. इथे ओपन झालं, ही लेवल ब्रेक होणं अपेक्षित आहे आपल्याला, पण त्याच्या आधी इथपर्यंत वर गेलं आणि मग इथून खाली आलं, मग ही लेवल ब्रेक होण्याची शक्यता कमी असते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की डायरेक्ट ब्रेक होतीये का वर जाऊन मग खाली येऊन ब्रेक होतीये. तसं झालं तर मग इथे कॉन्फिडन्स आपला थोडा कमी होईल, इथे थोडा कॉन्फिडन्स आपला जास्त असेल. तर ह्या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवावं लागेल.
दुसरी गोष्ट आहे, गॅप अप ओपन झालं तर, ज्याची पण शक्यता आहे. आजकाल मार्केटमध्ये आपण बघतोय की सगळं आपल्याला अनएक्सपेक्टेड होतंय, तर त्यामुळे जर समजा गॅप अप ओपन झालं आणि 23,000च्या वरच टिकत असेल, 23,125च्या वर टिकायला लागलं, तर मग आज ज्यांनी ज्यांनी शॉर्ट करून ठेवलंय त्या सगळ्यांना शॉर्ट कव्हर करावं लागेल. 23,175, 23,225 आणि 23,275 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी 50चं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये बघूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा निफ्टीप्रमाणेच गॅप अप ओपन झालं, मात्र इथे स्ट्रेट फॉरवर्ड खाली आलं. म्हणजे मी जे म्हणत होतो की ज्या पद्धतीनं निफ्टीमध्ये आलं, खाली आलं आणि परत वर गेलं आणि एक छोटी कॅन्डल फक्त अशी वर बनवली हॅमर टाईप, तशी इथे बनली नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त कॉन्फिडन्स येऊ शकतो. जसं हॅमर बनलं तर थोडा वाट बघायला लागेल. बँक निफ्टीमध्ये ती वाट बघायला लागली नाही. तुम्ही बघू शकता एक फक्त ही एक कॅन्डलचा अपवाद वगळला तर डायरेक्ट सेलिंग आलं. म्हणजे इथे हाय बनला होता 19,500च्या आसपास, जवळजवळ 48,700 पर्यंत खाली आलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल 800 पॉईंटची मंदी आपल्याला टॉप पासून बॉटम पर्यंत बघितली तर झाली. साधारण 500-700 पॉईंटची मंदी झाल्यानंतर किंवा एका दिशेनं मुवमेंट झाल्यानंतर एकदा रिव्हर्सल येतं, त्या पद्धतीनं हे रिव्हर्सल आलं, मात्र हे खूप मोठं रिव्हर्सल होतं. त्यानंतर पुन्हा खाली गेलं, पुन्हा बाउन्स आला, पुन्हा खाली आलं, पुन्हा बाउन्स. म्हणजे आपल्या लक्षात येईल इथे सुद्धा सुरुवातीची एक मुवमेंट झाल्यानंतर व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. सेम निफ्टी सारखीच मुवमेंट झाली आहे, त्यामुळे मी त्याच्याविषयी जास्त काही सांगणार नाही. आता आपण काय करूया, उद्या काय होऊ शकतं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. मात्र त्यापूर्वी मी तुम्हाला थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये दाखवतोय की बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला कसा दिसतोय, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊ शकेल. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की निफ्टीनं काय केलंय, निफ्टीनं हा लो ब्रेक केलाय. म्हणजे जो हा लो बनला होता हा लो आपल्याला निफ्टीनं ब्रेक केला, बँक निफ्टीनं अजून केलेला नाही. बँक निफ्टीनं आपल्याला वर गेलं, खाली आलं, वर गेलं, परत खाली आलं, अशा प्रकारे आपल्याला एम पॅटर्न सारखं बनवलंय. पण एम पॅटर्नचा सुद्धा अजून ब्रेकआउट नाही आणि हा एम पॅटर्न काही परफेक्ट नाहीये, कारण हा हाय खाली आहे, हा हाय वर आहे, बरोबर. पण बेरिश ह्याच्यामध्ये एम पॅटर्न मध्ये आपल्याला एवढं इम्परफेक्शन चालू शकतं. त्यामुळे हा जर लो ब्रेक झाला तर इथपर्यंत खाली येण्याची संधी अजूनही बँक निफ्टीमध्ये जास्त आहे. निफ्टीनं खूप खाली येऊन क्लोजिंग दिलंय, बँक निफ्टीनं मात्र अजून तेवढं खाली आलेलं नाही. जरी ही मोठी कॅन्डल बनली असली तरी सुद्धा आपल्याला हा जो लो आहे हा लो ब्रेक झालेला अजूनही दिसत नाही. तर त्यामुळे मंदी होणार असेल तर पहिलं ते टार्गेट असेल आणि त्यानंतर म्हणजे 48,000च्या थोडंसं खाली असं आपल्यासाठी टार्गेट असेल. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी इथे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत, तर त्या तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करतो. थोडंसं झूम करून घेऊया म्हणजे चार्ट आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. ओके, तर इथे तुम्हाला आता चार्ट दिसतोय.
वरच्या बाजूला आपण जसं निफ्टीमध्ये केलं तसंच ही लेवल घेतली 48,700ची, खालच्या बाजूला आपण 48,425ची लेवल घेतलेली आहे. 250 पेक्षा थोडासा डिफरन्स जास्त आहे. तुम्ही पाहिजे तर सेंटर लाईन काढू शकता, नाही काढली तरी चालू शकेल. आता इथे सुद्धा लक्षात ठेवा, इथे जर समजा फ्लॅट ओपन झालं, थोडंसं खाली जायला लागलं, 48,500च्या खाली टिकलं, 48,570च्या आसपास, म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला ओपनिंग झालंय, क्लोजिंग झालंय सॉरी, तर इथून खाली यायला लागलं, 48,500च्या खाली जायला लागलं. आपण जनरली काय करतो, 100 पॉईंटचं इथे बँक निफ्टीमध्ये कुशन ठेवतो, पण इथे 75 पॉईंटचंच आहे. 48,425च्या खाली जर टिकायला लागलं, इवन 48,500च्या खाली सुद्धा जर थोडा वेळ टिकायला लागलं तरी सुद्धा एक सेलिंग येऊ शकतं. 48,425च्या खाली टिकल्यानंतर आपल्याला 48,325, 48,225 आणि 48,125 अशी तीन टार्गेट खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. अगदी जर सेलिंग होणार असेल 48,000 पर्यंत सुद्धा हे सेलिंग घेऊन जाऊ शकतं बँक निफ्टीच्या किमतीला. जर समजा नेहमीप्रमाणे आपल्याला थोडंसं ट्रॅप करायचं असेल मार्केटला तर ओपनिंग फ्लॅट झाल्यानंतर वरच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागेल आणि 48,700च्या वर पुन्हा टिकलं तर मात्र एकदा शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते आणि वर जाताना 48,800, 48,900 आणि 49,000 पर्यंत किंमत वर जाताना आपल्याला दिसू शकते. तर त्यामुळे ही शक्यता ओपनिंग नंतर पहिलं थोडा वेळ सावध राहायचं आहे, नंतर आपल्याला दिशा कळू शकेल. खालच्या बाजूने असेल तर थोडं जास्त बिंदास राहू शकता, वरच्या बाजूला असेल तर फक्त शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते, हे लक्षात घ्या. ते कंटिन्यू बाईंग येईल की नाही सांगता येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला असा एखादा डब्ल्यू पॅटर्न बनला पाहिजे, मग आपण म्हणू शकतो की हा असा डब्ल्यू पॅटर्न जर बनला तरच आपण म्हणू शकतो की मग तेजी होऊ शकेल. पण आत्ता तेजीची कुठलीही शक्यता दिसत नाहीये. एक इनसाइड कॅन्डल, एक छोटी कॅन्डल बनण्याची शक्यता जास्त दिसतेय. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण पटकन स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम बदलूया, 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम मध्ये येऊया. मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत जे आपण आता बघायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे JSW एनर्जीचा, JSW energy limited. हा स्टॉक आपण का सिलेक्ट केलाय तर तुम्हाला लक्षात येतंय JSW एनर्जीमध्ये काय झालं होतं, एक खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळतंय. त्यानंतर एक बाउन्स आलाय. पहिला बाउन्सला कधीही बाय करायचं नसतं, त्याच्यामध्ये आपल्याला सेल ऑन राईजची स्ट्रॅटजी शोधायची असते. म्हणजे जेव्हा हे वर जातं आणि रिव्हर्स व्हायला लागतं तेव्हा सेल करायची संधी शोधायची असते. इथे जर बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येतं, ह्या दोन कॅन्डलचा विचार केला तर बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे आणि ही स्ट्रॉंग बेअरिश कॅन्डल बनलेली आहे. बघा जिथे ओपन इक्वल टू हाय क्लोज इक्वल म्हणजे लो इक्वल टू क्लोज असं आपल्याला इथे स्ट्रक्चर तयार झालंय. बेअरिश एनगल्फिंग आहे, स्ट्रॉंग बेअरिश कॅन्डल आहे, त्यामुळे हा लो ब्रेक झाला त्याच्यामध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि पुन्हा एकदा हे टार्गेट जे आहे हे आपल्याला, अर्थात हे एका दिवसात येईल असं नाही, पण हे टार्गेट म्हणजे साधारण 515 पर्यंत किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. त्यामुळे JSW energy लिमिटेडमध्ये आपल्याला थोडंसं आता बेरिश मुवमेंट होतीये असं चित्र दिसायला लागलेलं आहे. त्यानंतर एक्साइड इंडस्ट्रीज हा पुढचा स्टॉक आहे आपला. एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं आपल्याला तिथे झालंय तसंच चित्र इथे सुद्धा दिसतंय. एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये आपल्याला काय दिसतंय तर हे सेलिंग झालं होतं, त्यानंतर हा बाउन्स आला आणि पुन्हा सेलिंग होतंय असं चित्र दिसायला लागलंय. इथे सुद्धा जर बघितलं तर 2-3 दिवस इथे पॉज होत होता, पुन्हा आता दिशा ठरली आहे, त्यामुळे आता हा लो येण्याची शक्यता वाढलेली आहे. त्यामुळे ह्याच्या खाली जर टिकायला लागलं तर आपल्याला इथपर्यंत खाली येताना किंमत बघायला मिळू शकते. तर ह्या प्रकारे आपल्याला एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा 320 रुपयाच्या आसपास, 315 रुपयाच्या आसपास खाली येताना हा स्टॉक बघायला मिळू शकतो. पुढचा स्टॉक आहे NTPC. NTPC मध्ये आपल्याला इथे सुद्धा बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न आणि टॉपला बनलेला दिसतोय, तर त्यामुळे हा स्टॉक सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. इथे सुद्धा टॉपला काय झालंय, टॉपला आपल्याला बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलाय. पूर्वीचं काय होतं, पूर्वीचं सेलिंग होतं, त्यानंतर बाउन्स आलेला होता आणि बाउन्स आल्यानंतर टॉपला bearish engulfing, strong bearish candle असं आपल्याला अनेक गोष्टी दिसत आहेत. जर समजा हा लो ब्रेक झाला आणि याच्या खाली यायला लागलं तर येणाऱ्या काळात हा स्टॉक आणखीन खाली जवळजवळ 300, 295 पर्यंत खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झालं NTPC विषयी. आपण पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत तो आहे ज्युबिलियंट फूडवर्क्स लिमिटेड. ज्युबिलियंट फूडवर्क्स मध्ये सुद्धा आपल्याला कंटिन्यू सेलिंग दिसतंय आणि ह्या कंटिन्यू सेलिंग मध्ये आपल्याला इथे काय झालं, आज ओपनिंग नंतर एक बाउन्स आला होता, मात्र 740च्या वर 750 रुपयापर्यंत साधारण हा बाउन्स गेला, म्हणजे जवळजवळ 50% आपल्याला कव्हर केलं होतं. मात्र त्यानंतर एक सेलिंग आलं आणि इथे जर आता तुम्ही बघितलं तर ह्या कॅन्डलला आपण काय म्हणतो, इथे आपल्याला दोन पॅटर्न दिसत आहेत. पहिला दिसतोय म्हणजे हा शूटिंग कॅन्डल बनलेली दिसतेय. या शूटिंग स्टार कॅन्डल म्हणजे बेरिश कॅन्डल आहे. जर समजा 660 रुपयाच्या खाली टिकला किंवा ह्या लोच्या खाली टिकला तर आणखीन सेलिंग होऊ शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुम्ही ह्या दोन कॅन्डलचा विचार केला तर तुम्हाला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न दिसतोय.
शूटिंग स्टार, बेरिश एनगल्फिंग हे दोन्ही बेरिश पॅटर्न आहेत आणि लो ब्रेक झाल्यानंतर आणखीन सेलिंग येऊ शकतं असं चित्र आपल्याला ज्युबिलंट फूडवर्क्स लिमिटेड या स्टॉकमध्ये बघायला मिळते. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं, तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट स्वरूपात अवश्य तुम्ही टाईप करून सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्याच लाईक करा, बघून झाल्यानंतर एक छोटीशी का होईना कमेंट अवश्य करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.